तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपलं 35 एकरात वॉटर ॲपलचं झाड आहे, त्याच्यावर आपल्याला माळ टाकायची. तर मी दाखवतो तुम्हाला माळ कशी टाकायची ते. हे वॉटर ॲपलचं झाड आहे, मोठं झालं आहे. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, ह्याला जे फळ लागतं का ती साखरवाल्या माणसासाठी एक नंबर आहे. आणि म्हणजे ज्याला साखर वगैरे आहे ना त्या माणसासाठी चांगलं आहे हे फळ खायला, साखर वाढत नाही ह्या फळाने. तर आपण आता त्याला फळं नाहीत बरं का, पण आपण आता सध्या त्याच्यावर माळ टाकणार आहे. माळ आणली मी, आमच्या चिवड्यापाशी माळ आहे, काटे आहे. आमचं 2-4 कामगार आलेत आहे, 3 कामगार आहेत आमचं. <laughs> सगळं सामानही घेऊन आले ते. तर चला घेऊ माळ टाकून. पहिले वायर आहे, होल्डर पण आहे, चालू आहे का नाही काय माहीत नाही. तो वायर होल्डर आहे बाबा, तो वायर तिकडं पलीकडे लावलेले आहे. वायर आहे भरपूर. ह्याच्यावर माळ टाकल्यावर संध्याकाळच्या टायमाला भारी वाटेल. तर बल वगैरे लावून घ्यावं म्हणतं एखादा आकाश कंदील आणून, बघू काय होतंय. माळ तर सध्याला टाकणार आहे. काठी लागणार आहे आपल्याला. ते माळ नवीन माळ आणली.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूं।
एवढी राहिली शिल्लक.
वर शेंड्यावर टाक.
ओके डन. माळ तर टाकून घेतली. माळ बघा टाकली, दिसत असेल, टाकली बघा माळ. सध्याला तर व्यवस्थित बसली माळ. बघू आता चालती का नाही. थोडी वड बसली होती, काठी मोडली होती. चालू करून बघायची, पण ते होल्डर खराब झालाय, त्यामुळं दुसरा होल्डर टाकणार आहे. वायर पहिले आहेच. आता ह्या शस्त्राचा वापर करायचा आहे आपल्याला.
बघा, एवढा गंजलेला आहे पावसात भिजून भिजून, तरी हे निघलं. एकदम फिट झालेलं आहे आता. तिथं बाथरूम पाशी बोर्ड आहे, त्या बोर्डात हे लावायचे आणि चालू होती का बघू आपण. आपलं काम सक्सेसफुल झालंय, माळ चालू झालेली आहे. तुम्हाला दाखवतो मी. बघा, दिसते माळ चालू झालेली आहे का? सगळी माळ चालू झालेली आहे. ती वायर तर पहिली चालूच होती, पण ते होल्डर पावसाच्या पाण्याने खराब झाला होता. तर चला, माळ तर टाकून झाली. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.